शहीद पोचिराम कांबळे यांच्या पत्नी धोंड्यामाय कांबळे यांचे दुःखद निधन. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आजची अत्यंत दुःखद बातमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या संघर्ष लढ्यातील पहिले शहीद नामांतर वीर शहीद पोचिराम कांबळे यांच्या पत्नी धोंड्यामाय पोचिराम कांबळे यांचे दिनांक 21 मे 2024 रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर आज दिनांक 21 मे 2024 रोजी दुपारी 1:30 वाजता सिडको नांदेड येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात एक मुलगा, दोन मुली, जावई, नातवंडे असा मोठा परिवार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या संघर्ष लढ्यात आपला पती वीर पोचिराम कांबळे यांना आत्मिक बळ देण्याचे खूप मोठे सामाजिक काम यांनी केले आहे. त्यांच्यासोबत येणाऱ्या कार्यकर्त्यांना मायेचा आशीर्वाद देऊन रात्री बेरात्री जेवणाची, आराम करण्याची व्यवस्था केली. कार्यकर्त्यांना मार्जेप्रमाणे वागणूक दिली. अशा या वीरमातेने आज दिनांक 21 मे 2024 रोजी शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.